सर्व भारतीयांना इन्कलाब जिंदाबाद. साधारण 2022पासून आम्ही शिक्षणाच्या राष्ट्रीयकरणासाठी झटतो आहे आणि शिक्षणाचं राष्ट्रीयकरण का महत्त्वाचं आहे हे सांगण्याचं आज काय नवीन सांगण्याची गरज वाटत नाही मला, कारण आज आपण बघतोच की आजूबाजूला राजकीय लोकांच्या असतील किंवा भांडवलदारांच्या असतील, ह्या सगळ्यांच्या खाजगी शाळा कशा पद्धतीने बहुजनांच्या पोरांच्या शिक्षणाची दारे बंद करतायत हे सांगण्याची नवीन गोष्ट काय नाहीच, हे सर्वांना माहीत आहे. परंतु आज ज्या पद्धतीने हे शोषण करतायत ते शोषण नक्कीच पाशीवृत्तीचं आहे आणि तिचा आम्ही या उपोषणाच्या माध्यमातून नक्कीच निषेध करतो आहे. पण निषेधापर्यंत थांबून जमणार नाही आपल्याला. आज आपल्याला ह्या आपल्या मूलभूत गरजांची चळवळ बनवणं फार गरजेचं आहे. शिक्षणाचं राष्ट्रीयकरणातून शिक्षणाचं सामाजिकरण करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्या दिशेने आज आपल्या तरुणांची वाटचाल आहे. पण योग्य ते भूमिका आणि योग्य त्या गोष्टींची जाणीव आज जनतेला असणं फार गरजेचं आहे. आणि आम्ही जनतेला या उपोषणातून हे सुद्धा दाखवू देऊ इच्छितो की आज आपल्या सर्वांना ह्या गोष्टींची गरज भासून सर्वांनी उठाव करणं गरजेचं आहे. ज्या दिवशी हा लोक उठाव होईल, ज्या दिवशी ही लोक चळवळ होईल, त्या दिवशी निश्चितच आपल्या मूलभूत गरजा आपल्याला भेटल्याशिवाय राहणार नाही.
उपोषण संदर्भात म्हणजे काय मागण्या काय ते शासनाकडे?
उपोषणासंदर्भात हेच की शिक्षणाचं सरकारीकरण झालं पाहिजे, राष्ट्रीयकरण झालं पाहिजे. त्यासोबतच काय उपमुद्दे देखील आहेत आपले की गाव तिथे शाळा झाली पाहिजे आणि किमान 12वीपर्यंत तरी झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, 15% खर्च शिक्षणाचा, GDPचा खर्च शिक्षण क्षेत्रावरती व्हावा. त्यासोबत मार्क्स आणि टक्केवारीवरून विद्यापीठ आणि कॉलेज शाळामध्ये प्रवेश नाकार बंद करण्यात यावे. कारण ह्याचं आमचं असं मत आहे की बाबा कोणताही व्यक्ती म्हणजे मूल्यवानच आहे आमच्यासाठी आणि म्हणजे नीतिमूल्य सामाजिक मूल्यांच्या धोरणावरून प्रत्येक व्यक्ती मूल्यवान आहे. शाळा आणि खाजगी संस्थांनी त्याला ठरवून आहे की तो किती मूल्यवान आहे किती मूल्यवान नाही, ही त्यासाठी आमची मागणी आहे. दुसरी गोष्ट की शिक्षण पूर्ण झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याचा रोजगार हवा, कारण जर तुम्ही रोजगार निर्माण करत नसाल तर लोकांची शिक्षणाकडे बघण्याची दृष्टिकोन हा केळसवाना ठरणार आहे. त्यामुळं आज बहुजनांची पोरं शिक्षण घेण्यासाठी नाकारतात. आज शिक्षण न घेणाऱ्याची संख्या वाढत आहे, बरोबर का? निरक्षरतेची संख्या वाढत आहे. त्यासोबत दुसरी मागणी आहे की पदांसाठी शिक्षण क्षेत्रात चाललेली स्पर्धा जी आहे, आता स्पर्धा परीक्षा असतील किंवा इतर स्पर्धा ज्या आहे शिक्षण क्षेत्रातल्या, त्या देखील थांबल्या पाहिजे हे आमचं मत आहे. आणि दुसरी गोष्ट, समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व ह्या मूल्यावरती शिक्षण क्षेत्राने खास असा भर द्यावा, कारण ह्या देशामध्ये विविध धर्म आहेत, विविध राज्य आहेत, विविध भाषा आहेत, विविध लिंग आहेत आणि सगळ्या गोष्टी जर लक्षात घ्यायचा असेल, ऐक्य जर त्यांच्यामध्ये बांधायचं असेल तर ह्या गोष्टीवरती, ह्या मूल्यावरती सरकारने भर देणं अत्यंत गरजेचं आहे. अशा विविध मुद्द्यावरती आपण उपोषण करतो. विविध गावामध्ये जाऊन प्रत्येक महिन्याला हे उपोषण असतं आणि उपोषणा माध्यमातून लोकांना, सरकारला ह्या सगळ्या गोष्टी दाखवून देण्याचा प्रयत्न करत असतो. ह्याची लोकचळवळ व्हावी आमची तीव्र इच्छाशक्ती आहे.
जे गावोगाव तुम्ही उपोषण करताय या संदर्भात.
प्रशासनाकडून काही दखल वगैरे घेतली जाते का प्रशासनाकडून?
नाही, आजपर्यंत तरी काही दखल अशी घेतलेली नाही. साधारण 2022पासून अख्खं महाराष्ट्र पिंजून काढलेला सायकलीवरून, त्यासोबत लोकांचा प्रतिसाद, जो प्रतिक्रिया जे ते पत्रांच्या माध्यमातून राष्ट्रपतींना देखील पाठवलेले आहे, सरकारला देखील पाठवलेले आहे. परंतु 3 वर्ष झालं अद्यापही सरकारचा असा काय सुद्धा रिस्पॉन्स नाही किंवा सरकार त्याविषयी कोणत्याही पद्धतीनं दखल घेत नाही.